चढे नवा रंग. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम केंद्र पुरस्कृत व महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग व शिक्षण अधिकारी योजना बीड व श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम तालुकास्तरीय उल्हास मेळावा अंबाजोगाई दोन हजार चोवीस पंचवीस. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय अतिथी हे आत्ताच इथे उपस्थित झालेले आहेत. माननीय श्रीयुत विलासजी तरंगे साहेब, तहसीलदार तथा अध्यक्ष निया नियामक समिती नवभारत साक्षरता कार्यक्रम अंबाजोगाई, तसेच अधिव्याख्याता जिल्हा शिक्षण व प्रसारक संस्था अंबाजोगाई माननीय श्री डॉक्टर योगेश जी सुरवसे सर, तसेच ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री भीमाशंकर नांदुरकर सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय श्रीमती पठाण मॅडम, या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाचे आयोजक श्री पवार सर आणि गट शिक्षणाधिकारी कार्यालय अंबाजोगाई. या नवभारत साक्षरता कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजन आणि
पात्र आहे माझ्याकडे. माझं नाव शशिकांत सोळंकी, विशेष शिक्षक. माझ्याकडं सावकार हे पात्र आहे माझं.
माझं नाव तरके गणेश रंगनाथराव, केंद्र घाटनांदूर. माझं पात्र आहे बँक कर्मचारी.
मी संतोष कदम. माझी भूमिका आहे पोस्टमनची.
नमस्कार, मी मीना अरुण अंबुरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ इथली प्राथमिक पदवीधर आहे. नाटकातलं माझं पात्र आहे अशिक्षित पार्वती.
नमस्कार, मी प्रमिला कटके, प्राशा हनुमंतवाडी. माझा नाटकामधला रोल आहे असाक्षर व्यक्तीचा, सखुबाईचा.
नमस्कार, मी जाधव रंजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी. माझं या नाटकातील पात्र आहे अशिक्षित आई.
मी कल्पना देशपांडे. माझं या नाटकातलं पात्र आहे कॅशियर.
सर्वात शेवटी नमस्कार. मी परिचय तर दिलेलाच आहे. मी सहशिक्षक म्हणून काम करते आणि या नाटकातलं पात्र आहे शिक्षिकाचं. धन्यवाद. माईकची गरज नसणार आहे.
लग्न झालंय मला, माझ्या पोरीचं लग्न झालं आणि त्या लग्नासाठी लागलेले पैसे आहेत ते बी जमविले आणि आता सावकाराचे पैसे नेऊन मी माझा झोपडं माझ्या ताब्यात घेणार. सावकार, सावकार.
कोण आहे?
अं, मी आहे सखूबाई.
सखूबाई, बर, या या या. कस काय येणं केलं?
अहो सावकार, अं, पोरीच्या लग्नाला घेतलेले पैसे तवा झोपडं लिहून दिलं की मी, आता माझ्याकडे पैसे आले, लय वाईट वाटलं त्याचं. आणि मग मी तेव्हाच ठरविलं की आता मला शिकायचंय. आणि मग त्यावेळेसपासून आणि य- नेमकं म्हणजे आमच्या गावात ते उल्हास ॲपचं हे झालं होतं, ते अं, नवीन अं, बाई शिकवायला होत्या न नवीन अं, जे आमच्यासारख्या माणसं आहेत त्यांना. मग मी बी मनावरच घेतलं आणि माझ्यासारख्या दहा जणीला मी बी म्हणलं की चला आता आपण सगळेच मिळून शिकू म्हणून, आपल्या अशी फसवणूक होणार नाही. आणि मग आम्ही सगळ्या त्या साक्षरतेच्या वर्गाला जायला लागलो आणि मग मॅडम शिकवायच्या, पुन्हा आमचे लेकरं बाळं बी शिकवायचे कधी कधी. आणि मग मनावरच घेतलं मी शिकायचं सर्वांनी आम्ही. आणि मग शिकल्यामुळं मग आता मला सगळं जमायला लागलंय. आणि नुसतं लिहायलाच वाचायला जमना, नुसतं बँकेतले व्यवहार कळायले तर त्या ए टी एम मधून पैसे कसे काढावे, कुठं ट्रान्सफर कसे कुणाला करावे, मोबाईलहून ती ओ टी पी हे काय ते सगळं आता मला जमायला, मला कुणाचीच गरज पडणार. आधी मी जायचे दुसऱ्या.
सकाळी आकडेवारी सांगितली आहे निरक्षरांची सतराशे चौऱ्याहत्तर काही
चौऱ्याहत्तर.
वापर केला पाहिजे. तर त्या पद्धतीनं आम्ही ह्या लाल राखेंना स्टॉल लावलेला आहे आणि की आहार कशा पद्धतीने, संतुलित आहार कशा पद्धतीने घ्यावा.
आहे, प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामुळेच ती वंशावळ इथं दाखवलेली आहे. आणि माझ्या वयाअंतर्गत स्वतःचं वय, आईचं वय, बाबाचं वय, आजोबाचं वय आणि आजीचं वय.
मॅटर द्या फक्त आम्हाला. विश्वास नाही काय की हं?
बालकाला मदत होईल. त्याचबरोबर लसीकरण, बाळाला लसीकरण म्हणजे पहिला डोस त्या दिवशी पोलिओचा पोलिओचा डोस त्याच दिवशी झाला पाहिजे. त्यानंतर बी सी जी डोस म्हणजे वे लसीकरणाचे जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार बाळाला त्याचं लसीकरण झालं पाहिजे. त्याचबरोबर बाळाची निगा, स्वच्छता हे सर्व झालं पाहिजे.
ते आम्हाला वाचून दाखवायचे.
भैया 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 निकालो भैया ना काजू बादाम निकालो भैया.
सर्व गोष्टी ज्ञात आहेत, पण प्रशासनामध्ये गेल्यानंतर कोणत्या ठिकाणी कशा प्रकारचं कामकाज करावं लागतं, कशा पद्धतीची स्लिप भरावी लागते, मग शाळेचं कामकाज असेल, बँकेचं कामकाज असेल किंवा ऑनलाईनमध्ये आपण जे आता पेमेंट करतोय, ह्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत होण्यासाठी त्याला आपल्याला साक्षर करायचं आहे. त्याचं सगळं प्रॅक्टिकल रूपला जेवढं लागेल, पोस्टाचं कामकाज असेल, बँकेचं कामकाज असेल किंवा शालेय कामकाज असेल, हे सगळे अभिलेखे त्याला समोर मांडून प्रत्यक्ष कसे भरले जायचे याचं ज्ञान दिलं जाणार आहे, त्याला साक्षर केलं.
तर अशा पद्धतीनं हे चार्ट करून त्यां तसंच त्यांचे उपाययोजना पण इथे दाखवलेले आहेत.
Yes, sorry. Photo तुला काळजी आम्हाला काळजी नाही तुझी. हा, तुझं लक्ष नसतं तर आमचं लक्ष तालुक्यावर आहे. नेतेगिरी करायची ना आम्हाला. तालुक्यातील सर्व केंद्रीय आणि त्या केंद्रांतर्गत असणाऱ्या शाळा ह्या वेगवेगळं शैक्षणिक साहित्य जे की निरक्षरांचं प्रबोधन करेल असं साहित्य घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. बावटाला केंद्राच्या वतीने सुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या केंद्राचे कर्तव्यदक्ष केंद्र प्रमुख आदरणीय सोनेराव राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली या उल्हास मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझ्या समवेत या ठिकाणी बाळासाहेब गडकर सर, त्याचबरोबर कक्कलवार सर, आमच्या केंद्रातले आदर्श शिक्षक श्री Shrinivas More सर आणि जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
साक्षर व्यक्ती आहेत, या असाक्षर व्यक्तींची प्रगती किती झाली आहे, त्याचबरोबर स्वयंसेवकाचे अनुभव या ठिकाणी कथित होणार आहेत. तसेच वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यानिमित्तानं या मेळाव्यामध्ये जवळ अकरा केंद्राचे अकरा स्टॉल्स या ठिकाणी उभारलेले आहेत. सर्व स्टॉल्सवर विविध प्रकारचे जे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत जे वर्ग चालू आहेत त्या वर्गासाठी जे उपयुक्त साहित्य आहे.
या मेळाव्यासाठी आम्ही आपत्ती व्यवस्थापन या विषयावरती आमच्या केंद्रस्तरीय साहित्य या ठिकाणी मेळाव्याला घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचं साहित्य मांडून आमच्या विषयानुसार या ठिकाणी उल्हास मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यानुसार अनु आम्ही चांगल्या प्रकारे साहित्य या ठिकाणी मांडलेलं आहे. आपण निश्चित हे साहित्य पाहण्यासाठी सर्वांनी यावं. मी आपणा
विविध साहित्य आम्ही इथं बनवलेलं आहे. यामधून आम्ही जे निरक्षर जनता आहे यांना पोषणाचे महत्त्व, आहाराचे महत्त्व, आहारातील फळांचा समावेश असेल, भाज्यांचा समावेश असेल, कडधान्याचा समावेश असेल, यांचं त्यांना ज्ञान कसं होईल आणि कोणत्या घटकापासून आपल्या शरीराला कोणते घटक मिळतात याची सविस्तर माहितीची मांडणी आम्ही या स्टॉलवर केलेली आहे. एकंदरीत अंबाजोगाई तालुक्यातील अकराही केंद्र आहेत, तर प्रत्येक केंद्रानं ला विषय वाटून दिलेला आहे आणि प्रत्येकानं अतिशय दर्जेदार पद्धतीचं साहित्य इथं.
नमस्कार, मी रंजना नाथराव जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणी कार्यरत असून आज तालुकास्तरीय उल्हास मेळाव्यासाठी मी इथे आलेली आहे आणि यामध्ये विषय आहे बाळाची निगा, वजन, उंची, लसीकरण, आहार आणि स्वच्छता.
आणि लहानपणामध्ये एखादं बाळ जन्मल्यानंतर त्या बाळाला पहिला आहार जो आहे तो मातेचं दूध हे खूप महत्त्वाचं असतं. आणि मातेचं दूध जर त्याला मिळालं पहिल्या अर्ध्या तासामध्ये, जर त्याला हे दूध दिलं तर त्याची जी प्रतिकारशक्ती आहे आणि त्याची जी होणारी वाढ आहे अतिशय.
सन्मान्य तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आणि सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शिक्षक सहभागी आहेत. आणि अतिशय सुंदर हा तालुकास्तरीय उल्हास मेळावा अंबाजोगाई या ठिकाणी बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ या ठिकाणी पार पाडत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला सर्वतोपरी सहकार्य करणारे आपले संकेत भैया मोदी साहेब यांनी आपल्याला सर्व हे आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. नमस्कार, मी महेश पवार, तालुका समन्वयक, नवभारत साक्षरता कार्यक्रम. या कार्यक्रमाअंतर्गत अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागातील असाक्षरांना साक्षर करण्यासाठी शाळा स्तरावर यांचे रात्रशाळेचे वर्ग सुरू आहेत. त्याचबरोबर गेल्या वर्षी आपण तेराशे असाक्षरांना परीक्षेला बसवलेलं आहे आणि चालू वर्षी सतराशे चौऱ्याहत्तर असाक्षरांना आपण परीक्षेला बसवत आहोत आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला संपूर्ण तालुका साक्षर करायचा आहे. वयोगट पंधरा ते त्यापुढील सर्वांना आपल्याला साक्षर करायचं आहे.
तर या मेळाव्यामधून आपल्याला विविध अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मिळणार आहे, जीवनसत्वाची माहिती मिळणार आहे, त्याचप्रमाणे समतोल आहार कसा घ्यावा याच्या याची सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याचप्रमाणे मातेनं मातेचं दूध किती महत्त्वाचं आहे लहान मुलांसाठी याची माहिती.
उजनी केंद्राचं प्रतिनिधित्व करत आहोत. कोकले सरांच्या मार्गदर्शनाखाली मनोरंजनात्मक खेळ, टी व्ही, रेडिओ याचा उपयोग कसा करता येईल या या बाबतीत आम्ही साहित्य बनवलेलं आहे. आणि या इथे येऊन पाहिलं तर खूप सारं नाविन्यपूर्ण साहित्य आहे. यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. असाक्षर.
ध्यानात घ्या हो बोल, राहू नका राणी, राहू नका राणी, अहो वाटू द्या थोडी लाज, ही शिक्षणाची संधी सर्वांना आहे आज. सोडू नका ही संधी, ऐकून घ्या हो माझ. सोडू नका ही संधी, ऐकून घ्या हो माझ.
ती पाहिली समाजातली की असं वाटतं की अंधाराचे दिवस आले, दिवा दिवा जमवायला हवा, वेळ पडलीच तर सूर्य देखील पंथीत आणून ठेवायला हवा. आणि हे काम शिक्षक लोकच करू शकतात बरं का. प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कायदे किती कठोर केले, काही जरी केलं तर असं म्हणतात एखादा अनुभव टाकला एखाद्या प्रदेशात तो प्रदेश प्राकृतिक भौगोलिक दृष्ट्या बर्बाद होईल, पण एखादी जर पिढी बदलायची असेल तर तिथल्या शैक्षणिक व्यवस्थेत थोडासा गडबड केली तर ती अख्खी पिढी आणि तो देश बर्बाद होऊ शकतो. हे वेगळं तुमच्या शिक्षक लोकांना सांगायची गरज नाही. तुमच्याकडनं प्रचंड मोठी उमेद आहे. म्हणजे असं वाटतं कधी कधी ही नवभारत साक्षरता शिक्षण म्हणजे काय, अनि सुरुवात होती ज्ञानी संपत एवढं आहे का? मी म्हणून तो अनि सुरुवात होती ज्ञान संपत, पण जेव्हा
त्यातले त्यात आता आपण अंबाजोगाईमध्ये दोन गावं शंभर टक्के साक्षर करू शकलो आहोत, एक हनुमंतवाडी आणि एक पुस. तहसीलदार साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांना नांदुरकर सरांच्या माध्यमातून खूप पाठपुरावा करून आपण या कार्यक्रमासाठी आणलंय. कारण आपल्याला प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे की शिक्षण आणि प्रशासन जर एका एकमेकाच्या हातात हात गुंफून चालत राहिलं तर शंभर टक्के आपण कुठलंही उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. साहेब, शिक्षणाला जर प्रशासनाची जोड मिळाली आणि त्यासोबत जर आमचे हे सगळे प्रेरक शिक्षक असतील जे
नव भारत साक्षरता कार्यक्रम हा देशव्यापी केंद्र शासन पुरस्कृत कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. हा कुठल्या तालुक्यासाठी नाही किंवा कुठल्या गावासाठी नाही, पूर्ण देशभरासाठी हा कार्यक्रम आहे. आणि या देश देशव्यापी कार्यक्रमामध्ये राज्यस्तरावर सुद्धा संचालक मंडळ आहे. सन्माननीय संचालक डॉक्टर महेश पालकर सर हे या नवभारत साक्षर कार्यक्रमाचे समन्वयक आहेत. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर सुद्धा या कार्यक्रमासाठी स्वतंत्र शिक्षणाधिकारी आहेत सन्माननीय पंचगल्ले साहेब. त्याचबरोबर आपल्या तालुक्यावर सुद्धा या कार्यक्रमासाठी पदाधिकारी आहेत, विस्तार अधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील. सर्वांच्या मदतीने आपल्याला गावोगाव असेल किंवा शहरी भागात असेल, रुरल आणि अर्बन दोन्ही ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. आणि आपलं गाव आणि आपलं शहर हे शंभर टक्के साक्षर करून देशाच्या साक्षरतेचा
इकडे इकडे
उपस्थित सर्व श्रोते वृंदांना मी नम्रतापूर्वक नमन करतो. निर्गुण निराकार, सर्वव्यापी, सर्व गुण संपन्न, सर्व साक्षी, सर्वांचा उद्धार करता असा जो परमात्मा ज्ञान आहे, या ज्ञानदेवालाही मी या ठिकाणी नम्रतापूर्वक नमस्कार करून आजच्या या आपल्या साक्षरतारूपी कीर्तनाचा मी सुरुवात करतो. काय आहे आजचा हा साक्षरतारूपी कीर्तनाचा अभंग? सर्वांनी अभंग नीट लक्ष देऊन ऐका. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे नमन, फारे साक्षर सर्वजण. सकळांच्या पाया माझे नमन, फारे साक्षर सर्वजण. ज्ञान तो देव आहे सकळांचा, ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. असाक्षरता कलंकाने घात आपुला, साक्षरतेने उद्धार सर्व जीवांचा. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. निल्प सांगे मूळ जना, एन I L P, निल्प सांगे मूळ जना, साक्षरते वाचून तुम्हास कोणी सोडविना. ज्ञान तो देव आहे सकळांचा.
घडतंय. आपण भाग्यवान आहोत. या पवित्र कार्य हे पवित्र आहे, याच्यासाठी मला कोणत्या जी आरची आवश्यकता नाही, मला कोणत्या कायद्याची आवश्यकता नाही, मला कोणत्याही वेतनाची आवश्यकता नाही, असं समजून काही संघ काम करतात. मी ज्येष्ठ नागरिक संघाचं काम करतो, मराठवाडा दक्षिण प्रादेशिक विभागाचं सचिव म्हणून काम करतो आहोत. निरक्षरांचा विषय हा ज्येष्ठांशी संबंधित आहे, त्यामुळं थोडा मी बोलण्याचा आग्रह धरला. आमचे काही ज्येष्ठ त्यांच्या अडचणीमुळं, परिस्थितीमुळं या शिक्षणापासून वंचित राहिले. आम्ही काही छोटासा प्रयत्न त्यांच्यापर्यंत जाण्याचा केला, परंतु काही ज्या थोड्या अडचणी ज्या आल्या ते थोडं मी सांगतो.
की बऱ्याच लोकांना कारण वयामानानं किंवा.
या ठिकाणी अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात संपन्न होत आहे. मी आदरणीय साहेबांना नम्रपूर्वक सांगतो की साहेब, आपण या तालुक्याला जी समिती आहे, नियामक समिती आणि कार्यकारी समिती, आदरणीय तहसीलदार साहेब नियामक समितीचे अध्यक्ष आहेत आणि माननीय गटविकास अधिकारी हे या नियामक समितीचे सचिव असत आहेत पदसिद्ध. तसेच कार्यकारी समितीचे अध्यक्ष माननीय गटविकास अधिकारी मॅडम आणि गट शिक्षण अधिकारी हे सचिव आहेत. जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, माननीय.